आप देख रहे हैं Bhawani Times.
साथियों, एकनाथ शिंदे जी के इस सभा में उपस्थित हुए कुछ आंगनवाड़ी के सेविका लोग हैं, इनसे भी हम चर्चा करेंगे कि ये आए हुए यहाँ पर शिंदे जी से क्या अपेक्षा रखते हैं और ये उनसे क्या निवेदन देना चाहते हैं, निवेदन की जानकारी भी हम लेंगे। तर पहले आप सुरुवात तुमच्याकडूनच करा आता. तुम्ही परिचय देऊन टाका.
नमस्कार, मी पुष्पलता भगत, आमगाव अंगणवाडी सेविका. माझी अशी विनंती आहे शिंदे साहेबांना की आता 65 वर्ष होऊन पुष्कळशा आमच्या अंगणवाडी सेविका रिटायर झाल्या, पण त्यांना पेन्शन, ग्रॅज्युएटी काही मिळालेलं नाही. त्यांची अवस्था फार खूप दयनीय आहे. त्यांचे मुलं, ज्यांचे मुलं बाळं नाही आहेत त्यांची तर अवस्था फारच हे आहे. त्यांना कोणी सांभाळणार नाहीत. माझी अशी विनंती आहे साहेबांना की आम्हाला अंगणवाडी सेविकांना पेन्शन द्यावी आणि ग्रॅज्युएटी पण लागू करावी.
तर ही तुमची मागणी आहे, तुमच्या सर्वांची मागणी आहे हीच वाली. परंतु तुमचे कामं कोणकोणते असतात आणि त्यांना त्यांच्याकडून सरकारला कोणता फायदा होतो, हे थोडा सांगू शकाल का तुम्ही? थोडा सांगा याबद्दल, संक्षिप्त मध्ये सांगा.
मी अंगणवाडी सेविका मीनाक्षी राऊत. हा. आज सरकारला आमची एकही कीव येत नाही, कारण की आम्ही काय करतो, 0 ते 6 वर्षापर्यंत मुलांना सांभाळतो. परत आज म्हणजे आज त्यांनी पोटात हे प्रवेश केल्यापासून 6 वर्षापर्यंत सांभाळतो, किशोरी पोरी सांभाळतो. गावातली जी योजना आली ती लोकांपर्यंत आम्ही पोहोचवतो, लोकांपर्यंत आम्ही पोहोचवतो. हे सगळे काम करून सुद्धा आमचं वय पूर्ण झाल्यावर आम्हाला काय रिकाम्या हाताने आमचे सरकार आम्हाला घरी पाठवून देते. तर माझी एवढीच विनंती आहे की त्यांनी आम्हाला लोकांना एवढी आम्ही मदत करतो, लोकांचे गाव पातळीवर गाव तळागाळातले लोक शोधून काढून तळागाळात जाऊन आम्ही काम करतो, त्याच्यासाठी त्यांनी आम्हाला पेन्शन लागू करावी एवढीच माझी विनंती आहे शिंदे साहेबांना. आणि लाडली बहीण योजना ही सर्वांसाठी आहे, तशीच आम्हाला पण अंगणवाडी सेविकांना द्यावं. आम्ही वयाच्या 18 ते 65 वर्षापर्यंत शासनाची अहोरात्र सेवा करतो आणि शासनाने दिलेले सगळे काम लादून आम्ही काम करतोच. हा, हो अथवा नको, पण आम्ही म्हणजे मेहनतीनं कसोसीनं काम करतो. पण आम्हाला वयोवृद्ध झाल्यावर आम्हाला पेन्शनवर जेव्हा निघतो आम्ही, तेव्हा आमच्या हातात काही नाही मिळत. तर एवढी विनंती आहे शासनाला माझी की सर्वांना पेन्शन द्यावी, कारण की आजकालचे कोणी कोणाचे होत नाही. म्हातारपणाचा आधार म्हणून त्यांनी आम्हाला पेन्शन द्यावं. म्हातारपणाचा औषध आहे, पाणी आहे, काही दुखणं आहे, काही आहे, म्हातारपणात कोणी करतच नाही. हा, एखादा तरुण असला तर त्याला कोणी जवळ बसवते, पण म्हाताऱ्या माणसाच्या जवळ येऊन कोणी बोलायला सुद्धा तयार राहत नाही. अशी अवस्था करून टाकते, सडो की पडो अशी अवस्था होते आमची. तर आम्हाला शासनाने आम्हाला पेन्शन द्यावी एवढीच माझी नम्र विनंती आहे. एवढी म्हणजे कळकळीची विनंती आहे की आम्हाला शासनाने पेन्शन आणि ग्रॅज्युएटी लागू करावी.
साथियों, यहाँ पर ये आंगनवाड़ी वाले हमारे सेविकाएं हैं, जो लोग समाज का भविष्य बनाते हैं, जिनके कांधे पर बचपना जो अच्छा हंसता खेलता तैयार होता है, उन लोगों के लिए भी भविष्य की चिंता सता रही है। इनके इस छोटे से मानधन के ऊपर में सारी जिंदगी काम करने वाले आंगनवाड़ी वाली शिक्षिका जो है, इनकी भी अपेक्षा है कि भविष्य इनका सुरक्षित रहे और सुरक्षित भविष्य के लिए ही ये लोग अपने मांगों को लेकर यहाँ आए हुए हैं।